चला, आज कोणवार आहे?
सोमवार.
सोमवार. सोमवार स्पेशल सुक्क काय?
काय दिसतंय तुम्हाला हे? आंबे. सोमवार स्पेशल करायचा आपल्याला आज रस.
आंब्याचा रस, आमरस.
हा, आमरस, आमरूस.
तुमच्यात काय म्हणतात? आमरस.
हम्म.
बर.
आमच्या तिकडे गावाला आमरूस म्हणतात त्याला.
हा का?
हम्म.
बर बर बर.
तर इकडे छान मसाले भात केलाय, भेंडीची थोडीशी भाजी केली, टाकली भेंडी, आणि थापोळी काढायची नंतर बेसन पोळी.
बर. तोंडी लावायला बेसन पोळी. बेसन पोळी आणि
तर हे छानपैकी आमरस आणि अजून कामपळ आहे, जरा पटकन स्वयंपाक उरकून घेते.
आणि म्हणजे आमरस, तिखट भात, भेंडी आणि थापळी.
हम्म, आणि चप तप चपाती करायच्या चपात्या.
चपाती पण करायची होय? मला वाटलं एवढंच खायचे.
चपात्या गरम गरम मग आताच नाही, आमरस करून फ्रीजमध्ये ठेवून जरा थंड व्हायला सगळं हे टाकून मग ते करून ठेवते.
हां हां हां. बर.
तर भात होतं इकडं, चपाती गरम गरम खाताने करायच्या
हां. गरम गरम खाताना करायच्या.
जेवताना.
हां, जेवाय बसायच्या आधी पाच मिनटं करायचे.
आणि मला वाटायचंय कुरडयाचं चिक चिक वाटायचं आहे, म्हणजे म्हणजे गहू वाटायच्यात, चिक नाही वाटायचं.
चीक वाटायचं आहे. म्हणजे मित्रांनो, कुरडयाचा चीक आपण केलेला बघितला, पण तो चीक कसा करतात, त्याच्या स्टेप कशी असती ती आता बघा.
ते बघा.
म्हणजे याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे कुरड्या
गहू भिजाय तीन दिवस घातल्यात भिजायला, तिसरा दिवस आहे, चौथ्या दिवशी करायच्या.
हां.
ऊन असल्यामुळे लगेच गरमीने भिजतात, तर डब्यामध्ये तो का तिकडे भिजत ठेवल्यात.
बरं, हां, बरं.
ते कसे वाटायचे, जास्त बारीक करायचे का मोठे करायचे, चिक कसा काढायचा त्याचा, ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
ब बघा. आणि सकाळ मग कुरडयाचा व्हिडिओ स्पेशल.
हा स्पेशल चिक हाटल्याला लवकरच येईल तुम्हाला.
हां, ओके. बनवा बाकीचं आता.
हा तर हे बघा कसं मस्त छान असं गहू भिजल्या, तीन दिवस पूर्ण झालेले आहेत आज. आज तिसऱ्या दिवशी संध्याकाळी गहू असं वाटून ठेवायचं, असं मस्त असं चिक बघा गव्हाचा, एकदम पांढरा शुभ्र असा चिक निघतो. आणि ह्याला जास्त बारीक पण करायचं नाही, एक एकच गरका घ्यायचा. जास्त बारीक झाला तर मग हे गव्हाचं वजन सालाट बारीक होतं आणि मग चिकाचा कलर असा लाल लाल उठतो. तर त्याच्यामुळं पहिले लोक पाट्यावर वाटायचे, तर आता पाटान इथं कुठं शहरात पाटान वरवाटान बघायचा. आणि आता जिथे सगळी यंत्र निघाल्या चिकाची, पण इकडे शहरामध्ये कोणी एवढं करत नाही, पण आपल्या गावाकडची पद्धत म्हणून असं छानपैकी बघा. आता गहू वाटून घेते मी, दोन तीन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलेत गहू चांगलं, म्हणजे कसं असं भिजून भिजून त्याचा असा वास येतो ना, मग असा वास बी चिकाचा आला नाही पाहिजे. आता दोन तीन पाण्याने धुवून घेतले आणि हंडा घेतलाय जवळ. आता सगळं पटापटा वाटून घ्यायचं आणि पातेल्यामध्ये टाकायचं आणि चांगलं चुरायचं. चुरून त्याच्यातलं असं पिऊन पिऊन रस होतो, तो चाळणीने गाळून घ्यायचा. तर ते बघा व्हिडिओ शेवटपर्यंत कसं होते आता.
असं वाटले आता हे सगळं पटापटापटा असं पातेल्यात टाकून घ्यायचं आणि छानपैकी असं चुरून घ्यायचं आपल्याला. म्हणजे असं चांगलं दोन चार पाणी धुवून त्याला जेवढा चिक निघेल तेवढा काढत राहायचे. असं आता आता आपण पटपट हे सगळं वाटून घेऊया. फुटलं पाहिजे त्याचा चिक चुरून हाताने चुरायचं.
घ्या सगळं वाटून, मग शेवट बघू आपण काय होतं ते.
हम्म. हो.
तर मित्रांनो, कुरड्याचे सारण तयार करायला,
सारण नाही हो.
सारणच म्हणायचं आता हे का म्हणायचं सारण त्याला सांगतो मी. तीन दिवस पहिल्यांदा पहिली स्टेप तीन दिवस त्याला गहू भिजाय घालायची.
हम्म.
दुसरी स्टेप गहू स्वच्छ करून ते मिक्सरमधून थोडे थोडे बारीक करून घ्यायचे.
चिक काढायचा त्यातला.
हो. तिसरी स्टेप ह्या पातेल्यामध्ये सर्व ते चीक म्हणजे चुरून घ्यायचं.
धुवून त्यात चिक ओतायचा गाळून
चुरून घेतल्यानंतर जो खाली खाली पातळ चीक राहतोय तो या चाळणीमधून चाळून डब्यामध्ये
डब्यामध्ये भर घेऊन सकाळ ते बघा ते निवाळतो मग.
ठेवून द्यायचा आणि सकाळच्या बारी निवाळतं, वरचं वरचं पाणी बाजूला काढायचं आणि खाली जो गट राहील तो शिजवायचा.
हा.
ह्याला म्हणायचं गव्हाचं चरचं सारण.
कुरडया करण्याचं
सारणच म्हणायचं ते काय का म्हणजे वा वाटून गहू वाटून झालं की नीताताई चुरती बघा कशी.
बस बस असं काढायचं का चुरू चुरून.
आणि ती ते ते चुरलेलं आहे ना त्याचं पण तिखट काहीतरी क करतात अगं, भातवड्या करतात ना.
हम्म. त्याचे वाळवून त्याच्या भातवड्या करतात कोण करत बसायचं आता त्याला.
हां नाही पण करतात पण, कारण ते भारी लागतं पण.
हा करतात ह्या कालवण बी करतात.
हां
ह्याचा ना कांदा ती टाकून तिखट टाकून कालवण बी करतात सुकून असं ओलं कालवण करतात.
करतात ना. हो. आता हे कि किती वेळा चुरून घ्यायचं?
चुरायला कसं सगळं काढायचं ह्यातलं आता धुवू धुवू परत हे एका पाण्याने एकदा असं धुयाचं, परत एका पाण्याने.
किती वेळा? म्हणजे दोन दोन पाण्याने धुवायचे.
हा मग सगळं ओतून द्यायचं, मग त्यातला चिक सगळा निघून जातो.
बरं, म्हणजे जे निवळल ते पाणी वरच
वतवा सकाळ मग सगळं पाणी ठेवायचं, पाणी पाणी वर राहतं, घट्ट घट्ट चिक्क खाली राहतं.
घट्ट चीक खाली राहतो, बरोबर आहे. आणि मग तोच शिजवायचा आहे का नाही?
हा मग जेवढं चिक असेल तेवढंच आदान ठेवायचं.
हां, ते सकाळ उद्या सांगायचं.
हा
आता काय झाला व्हिडिओ ना?
हा तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. असं धुवून घ्या आणि गाळून घ्यायचं चाळणीने सगळं.
हां, अजून गाळून घ्यायचे मित्रांनो.
हा
तर हे थांबा, एक मिनिटाचा व्हिडिओ होईल अजून. कुरड्याचा अर्क रस
चिरक चिक
चीक ते आता बघा गाळून घ्यायचं काम चाललेलं आहे.
थांबतो, हलू नको हलू नका.
थांबा, हलू नकोस, डब्याच्या बाहेर जाईल ते.
नाही जात एकदा धुयाचं आहे तरी.
होय बाळा.
ते हे झाले ना चाळल्या थोडंसं कोंडा, मग असं चाळ त्याला व्यवस्थित चाळणीच, नाही तर मग ते कोंडा खाली नाही गेला पाहिजे, लाल जर कुरडया होत्या आहे का नाही.
हं. बर. आता झाली कुरडयाची शेवटची स्टेप चिकाची. आता चिक बनवायचं बघता येईल उद्या.
असे जाळलं. हा तर चला ओके. कसं झालं असते ह्याला, पण खायला हे चिक चांगल्या कुरडया, गव्हाच्याच कुरडया चांगल्या असतात.
हं, घ्या गाळून घ्या. हं. Bye.
Okay bye, see you. भेटूया पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये.